जय शिवराय. सर्व मित्रांना माझा नमस्कार. आज आपला विषय आहे राज्यव्यवहारकोश. या राज्यव्यवहार कोशाची पार्श्वभूमी थोडक्यात अशी आहे. महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक, अखंड स्वराज्यासाठी तख्त हे हवेच. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या छोट्या आयुष्यात फार मोठे पराक्रम केले. केवळ पस्तीस वर्षाच्या काळात त्यांनी असामान्य दिंगत कीर्ती संपादली. अनेक तरुणांनी त्यांचे अनुकरण करण्यास सुरुवात केली. राजांचे उपदेश मनी बाळगून छत्रसाल बुंदेलाने बुंदेलखंड स्वतंत्र केला. दुर्गादास राठोड यांनी आदर आदर्श घेतला. विदेशी आक्रमकांना राजस्थान सोडावे लागले. आसामचे राजे चक्रध्वज सिंह शिवाजी राजांचा आदर्श घेऊन लढले. आसाम कधीही गुलामांचा गुल मुघलांचा गुलाम झाला नाही. राजांच्या पराक्रमाची आणि आसामी राजांच्या पत्र पत्रव्यवहाराची जाणीव ठेवून लांचित बरफुकन याने मुघलांशी ब्रह्मपुत्रेच्या पात्रात झुंज दिली. कोचबिहारचे राजा रुद्रसिंह मुघलांविरुद्ध लढत राहिले, तर व्हिएतनामने राजांचा आदर्श घेतला. त्याचे प्रमुख होते होचिमिन. या युगी पृथ्वीवर म्लेंछ बादशाह मराठा पातशाह एवढा छत्रपती झाला, ही गोष्ट काही सामान्य झाली नाही असे सभासद बकर म्हणतो. राज्यकारभार सोयीचा व्हावा, कामाचे वाटप व्हावे म्हणून अष्टप्रधान मंडळाची त्यावेळेस महाराजांनी निर्मिती केली. स्वतःची नाणी प्रचारात आणली. तांब्याची शिवराई, सोन्याचे होन ही सर्व इंग्रज, पोर्तुगीज, फ्रेंच, डच, कुतुबशाही, आदिलशाही, मुघलशाही अशा सर्वाकडे स्वीकारली जाणं म्हणजे शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याचं सार्वभौमत्व होय. शिवराज्याभिषेक शक महाराजांनी महाराजांनी कालगणना निर्माण केली, शक निर्माण केला. आमचा व्यवहार आमच्याच कालगणनेनुसार व्हावा हा आग्रह म्हणजे शिवछत्रपतींच्या स्वराज्याच्या स्वदेश नीतीचेच प्रतीक होय. स्वतंत्र राज्यांगच म्हणजे आरमार निर्माण केले. ती भारतातील पहिली भारतीय नाविक सत्ता ठरली. आणि स्वराज्याची भाषा ही आपलीच भाषा असावी. माझ्या मराठाची बोलू कौतुके, परी अमृतात ही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळविन, यासाठीच राज्यव्यवहारकोश निर्माण करण्याचे ठरवले. छत्रपती श्री शिवाजी महाराज हे पहिले कोशकार ठरतात.
अनेक ग्रंथाची निर्मिती असा हा जाणता राजा. रयत तर त्यांना राजा मानतच होती. लोकांना वंदनीय असणारी मुद्रा पत्रावर झळकत होती. गागाभटांच्या द्वारे शके पंधराशे शहाण्णवच्या आनंद संवत्सरात ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला राज्याभिषेकाचा मुहूर्त आला. तारखेप्रमाणे इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर साली हिंदवी स्वराज्याची प्रतिष्ठापना करणारा मंगल सोहळा पार पडला. आपला राज्य व्यवहार पारसी भाषेला महत्व येता कामा नये. आपल्या राज्य व्यवहारामध्ये आपली मराठी आपल्या व्यवहारात आणायची, त्यासाठी शिवरायांचा राज्याभिषेक झाल्यानंतर त्यांनी रघुनाथपंत हणमंते यांना दरबारात बोलवून राज्यव्यवहारकोश प्रकल्पाचे काम त्यांच्याकडे सोपवले. शहाजीराजे व शिवाजीराजे यांच्या वेळचा एक स्वामीनिष्ठ मुसद्दी हनुमंते परिवार हे भोसल्यांचे पिढीजात नौकर असून हनु रघुनाथ नारायण या शहाजीने आपल्या कर्नाटकातील जहागिरीचा इसवी इसवी सन सोळाशे त्रेपन्न मध्ये दिवाण नेमिले होते याच हनुमंतेला. प्रमाणे ते काम त्याने मरेपर्यंत केले. व्यंकोजीच्या अयोग्य वर्तनास कंटाळून मध्यंतरी हा छत्रपती शिवाजी राजांकडे आला व त्याने छत्रपती शिवाजी महाराजांना कर्नाटकवर स्वारी करून येण्याबद्दल प्रोत्साहन दिले असेही म्हटले जाते. या स्वारीमध्ये रघुनाथ नारायण हनुमंते याने छत्रपती शिवाजी महाराजांस अप्रतिम सहाय्य केले आणि त्यांनी जो जो मुलूक जिंकला त्यावर मुख्य कारभारी नेमण्याचे काम सुद्धा रघुनाथ पंत हनुमंतेने केले. त्यांचे बंधू जनार्दन पंत हनुमंते यास पंत सुमंत हा अधिकार देऊन त्यांनी आपल्या अष्टप्रधानामध्ये त्यांची योजना केली होती. छत्रपती शिवाजी राजांच्या सांगण्यावरून रघुनाथ पंताने राज्यव्यवहारकोश रचिला आणि आज हाच आपला आजचा विषय आहे. इसवी सन सोळा इसवी सन सोळाशे पासष्ट साली पुरंदर तहादरम्यान रघुनाथ पंत हनुमंते यांना शिवाजी राजांनी पंडितराव हा किताब दिला होता. योजना ठरल्यानुसार इसवी सन सोळाशे शहात्तर सोळाशे सत्याहत्तर साली हा ग्रंथ पूर्ण झाला. महाराज दक्षिण दिग्विजयाला गेले. रघुनाथ पंत दक्षिण दिग्विजय मोहिमेत महाराज महाराजांसोबत होते. राज्यव्यवहार कोशाचे काम मागे पडू नये म्हणून रघुनाथ पंतांनी हे काम आपला हस्तक धुंडीराज लक्ष्मण व्यास याच्याकडे सोपवले आणि स्वराज्यामध्ये होते युवराज संभाजी राजे. युवराज संस्कृतचे जाणकार होते. ते राज्यव्यवहार कोशामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असणार. युवराज संभाजी राजांचा आहे, पण कुठेही युवराज यांनी श्रेय घेतले नाही. परिपूर्ण श्रेय त्यांनी रघुनाथ पंत हनुमंते यांनाच दिले.
हे आपण वाचल्यानंतर लक्षात येईल. याचे कारण बुधभूषणमध्ये असलेले संस्कृत श्लोक व राज्य व्यवहार कोशामध्ये असलेले संस्कृत श्लोक याची ढब, चाल आणि समानता फार एकरूपता आहे. राजदंड कोश लीला राजदंडनी कोशही लीला बुद्धिभूषणी नृपनीत असा त्यांचा एका काव्यात उल्लेख केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यव्यवहार कोशाची निर्मिती करण्याची दिलेली आज्ञा आणि त्याबद्दल राज्यव्यवहार कोशमध्ये आलेला उल्लेख असा आहे. कृते म्लेंचो छेदे भुवी निरवशेष रविकुला वंत सेनार्थैर्थ यवणे वचन लुप्त सरणीम नृपत्याहार्थ सतु विबुध भाषा वितंत नितुम नियोक्तो द्वा भुदिवर नृपवर शिव छत्रपतीना. या पृथ्वी तलावरून म्लेंछांचा पूर्ण उच्छाद केल्यानंतर सूर्यवंशाला ललामभूत ठरलेल्या त्या छत्रपती शिवाजी राजांनी यवनांच्या भाषेने लोपून गेलेल्या राज्य व्यवहार पद्धतीचा संस्कृत भाषेतून प्रचार करण्यासाठी रघुनाथ पंडितांची नियुक्ती केली असं त्या श्लोकात आहे. सुमारे तेराशे पेक्षा अधिक शब्दाचा एक कोश तयार झाला. राज्य व्यवहार कोशाच्या दहा सर्गामध्ये एक हजार तीनशे ऐंशी पारशी, दख्खनी, उर्दू शब्द आले असून त्याचा पर्यायी संस्कृत, मराठी, प्राकृत शब्द सुचवलेले आहे. उदाहरणार्थ उदाहरणार्थ गुलाम, दास, चोपदार, दंडधर, चाकर, सेवक, गरम, उष्ण. आपली मराठी संस्कृती जपली जावी या उद्देशाने छत्रपती शिवाजी महाराजांनी हा कोश रचला. करण कौस्तुभ, शिवा कौंदर्य सारखे अनेक ग्रंथ रचून घेतले महाराज महाराजांनी आणि म्हणूनच महाराज पहिले कोशकारी ठरतात. The great Mughal या ग्रंथाचा लेखक अर्ली इब्राहिम लिहितो की ज्या काळात ऐंशी पंच्याऐंशी टक्के शब्द पारसी आणि उर्दू भाषेत होते त्या काळात महाराजांनी राज्य व्यवहार कोश निर्माण करून ती परिस्थिती बदलवली. आता ऐंशी पंच्याऐंशी टक्के शब्द आता मराठी, संस्कृत, प्राकृत भाषेमध्ये येतात. काय वर्णन केलंय ए त्यांच्या भाषेत सांगतो. A significant aspect of Shivaji's rule was his attempt to revive Hindu and ancient political tradition to court convention to introduce Marathi in place of Persian as the court language. He revived Sanskrit administration nomenclature and completed a dictionary of official terms, the Rajya Vyavahar Kosh, to facilitate the change over. काय वर्णन आहे. आपल्याला हा राज्य व्यवहार कोश कसा वाटला हे जरूर लिहा. आपली इथेच मी आज्ञा घेतो. जय शिवराय.